नुकताच इयत्ता 10वीच्या परीक्षेचा निकाल लागला आणि शिर्डी शहरातील सर्व मराठी माध्यमांमध्ये सर्वाधिक 92.80% गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावलेली श्री साईनाथ माध्यमिक विद्यालयाची अंकिता रोहिदास जवादे नामक विद्यार्थिनी हिचे सर्व स्तरातून अभिनंदन होत असताना श्री साईबाबा संस्थान सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांनी तिची भेट घेत अभिनंदन केलंय व पुढील शिक्षणासाठी साईबाबा कॉलेजला प्रवेश घेण्याची मनीषा तिनं व्यक्त केली असता विठ्ठल पवार यांनी तिच्या पुढील शिक्षणासाठी आवश्यक ती मदत करू असं आश्वासन देत तिला कॉलेजला येण्या जाण्यासाठी सायकलची आवश्यकता असल्यानं लागलीच नवीन सायकल घेऊन देत तिच्या मार्गातील एक अडसर दूर केलाय. आज राहाता येथे चेअरमन विठ्ठल पवार यांनी आपले सहकारी संचालक रामा गागरे, राहाता नगर परिषदेचे माजी नगरसेवक राजेंद्र अग्रवाल, सुभाष उपाध्ये यांच्यासह नवीन सायकल घेऊन दिल्यानं तिच्या चेहऱ्यावर मोठा आनंद झळकत होता. यावेळी माजी नगरसेवक राजेंद्र अग्रवाल यांनी विठ्ठल पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं कौतुक करत आभार मानले आहेत.
शिर्डी शहरातील साईनाथ माध्यमिक विद्यालयामध्ये अंकिता जवादे या मुलींनी 92% मार्क मिळून शिर्डी शहरामध्ये ती पहिली आली. अत्यंत हुशार मुलगी, अभ्यासू मुलगी. तिची आई डाळिंब विकून तिने तिच्या शिक्षणाचा सर्व खर्च केला. तिला तीन भाऊ आणि एक बहीण, एवढा मोठा प्रपंच सांभाळून सुद्धा आज तिने 92% मार्क मिळून ती साईनाथ माध्यमिक विद्यालयामध्ये ती पहिली आलेली आहे. आणि अशा होतकरू मुलीला समाजातील प्रत्येक नागरिकांनी, शिर्डी शहरातील सर्व नागरिकांनी त्याला मदत केली पाहिजे. आणि तिने हे जे मार्क मिळवले आणि त्याला त्या मार्क मिळवल्याबद्दल आपले साईबाबा सोसायटीचे चेअरमन विठ्ठलराव पवार व त्यांचे सहकारी सुभाष उपाध्याय, रामा गागरे या मुलींनी त्याला एक प्रोत्साहन म्हणून आणि पुढं तिने शिक्षणामध्ये अजून उत्साहाने शिक्षण घेण्यासाठी त्याला एक सायकल बक्षीस दिलेली आहे. त्याबद्दल मी विठ्ठलराव पवार व त्यांचे सर्व सहकार्याचे अभिनंदन करतो. आणि समाजातील प्रत्येक नागरिकांनी अशा होतकरू मुला मुलींना जास्तीत जास्त सहकार्य करून त्यांना शिक्षणासाठी शुभेच्छा द्याव्या अशी मी विनंती करतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital नवीन पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ तीन यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप. रविवार दिनांक 2 जून 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. ठिकाण साई nine group, Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. मोबाईल क्रमांक 8055855445 तसेच 7030035445. खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण साई गुरुकुल English medium school, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.